नगर मनमाड महामार्गाच्या दुरावस्थेमुळे अनेक अपघात होत आहेत. शेकडो तरुणांचे महामार्गावरील खड्ड्यांमुळे जीव गेलेला आहे. अनेकांना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. या कारणाने नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने रविवारी दिनांक एक सप्टेंबर रोजी राहुरी येथील मुळा नदी पुलावर बेमुदत रस्ता बंद करण्यात येणार होता. या आशयाचे निवेदन नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना देण्यात आले होते. याच विषयावरून बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री तथा नगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या सदस्यांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात बोलवण्यात आली होती. या बैठकीस राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी तसेच सीएनजी पाईपलाईनचे अधिकारी उपस्थित होते. नामदार विखे पाटील यांच्यासमोर रस्ता दुरुस्ती कृती समितीचे सदस्य यांनी आतापर्यंत नगर मनमाड रस्त्याच्या दुरावस्थेमुळे झालेले अपघात व अपघातात निधन झालेल्या कुटुंबांचे हाल या ठिकाणी मांडले. राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी यांच्यावर अपघात झाल्यास सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी या प्रसंगी करण्यात आली. यावेळी बैठकीला संबोधित करताना नामदार विखे पाटील यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ, पोलीस अधीक्षक राकेश ओला व राष्ट्रीय राजमार्गाचे अधिकारी यांच्यासोबत चर्चा घडवत पंधरा सप्टेंबर पर्यंत नगर शिर्डी रस्त्यावर अवजड वाहतुकीला वळविण्यात आले आहे. तसेच तात्काळ ठेकेदारांची नियुक्ती करून नगर शिर्डी हा रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत करण्याचे ठरले आहे. रस्ता दुरुस्तीचे काम चालू असताना काम करणाऱ्या ठेकेदाराने रस्त्यावर संपर्क क्रमांक टाकलेले बोर्ड लावण्याचे निर्देश देण्यात आले. त्याचबरोबर सीएनजी पाईपलाईनचे अधिकारी मनोज शिंगोटे यांना सीएनजी पाईपलाईनसाठी खोदलेले खड्डे तात्काळ बुजविण्याचे आदेश देण्यात आले आहे. रस्ता दुरुस्ती कृती समितीने केलेली अवजड वाहतूक बंद करण्याची व रस्त्यावर पडलेले खड्डे बुजविण्याची तात्काळ ठेकेदारांची नियुक्ती करण्याची मुख्य मागणी नामदार विखे पाटील यांच्या मध्यस्थीने सुटल्यामुळे एक सप्टेंबर रोजी होणारे आंदोलन तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आल्याची कृती समितीने कळविले आहे. या बैठकीस कृती समितीच्या वतीने देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, रामचंद्र शेटे, वसंत कदम, देवेंद्र लांबे, सतीश घुले, सुनील विश्वासराव, दीपक त्रिभुवन, प्रशांत काळे, नितीन खल्लापुरे, प्रशांत मुसमाडे, हसन सय्यद, साई त्रिभुवन आदी उपस्थित होते.
दुरुस्ती कृती समितीच्या माध्यमातून जे एक तारखेला आंदोलन करायचं ठरलं होतं, त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून निरोप आला होता. त्याप्रमाणे आज जिल्हाधिकारी कार्यालयाला आम्ही सर्वजण आलो होतो, समितीचे पदाधिकारी.
त्यामध्ये आदरणीय पालकमंत्री महोदय आणि आदरणीय जिल्हाधिकारी हे तिथे होते. त्याच्याचबरोबर एन एच आयचे आणि संबंधित इतर अधिकारी यांनाही त्यांनी बोलावून घेतलं होतं. आणि ज्या कृती समितीच्या मागण्या होत्या त्यामधली सर्वात पहिली मुख्य मागणी अशी होती की या पावसाळ्याच्या दिवसामध्ये रस्त्यांवरती त्या नगर मनमाड रस्त्यावरती जे अपघात होत आहेत त्यामुळं हेवी ट्रॅफिक, अवजड वाहतूक तिथून डायव्हर्ट करावी हा जो विषय होता त्याला तर त्यांनी लगेचच मंजुरी दिलेली आहे. एन एच I असेल किंवा एस पी साहेब असतील, म्हणजे जिल्हा पोलीस प्रश प्रशासक अधिकारी असतील, यांच्याबरोबरही तिथे त्यांनी समक्ष बोलणं केलं आणि येत्या दोन दिवसात ती ट्रॅफिक डायव्हर्ट करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी आणि पालकमंत्री महोदय यांनी दिलेले आहेत. त्याचबरोबर त्या रस्त्याच्या कामासंदर्भात त्याची फेरनिविदा होणार आहे, त्यामुळे त्या कामाला वेळ लागेल हेही त्यांनी नमूद केलं. आणि त्याच्याचबरोबर तोपर्यंतची व्यवस्था म्हणून आपल्या इथले संबंधित जे काही अधिकारी आहेत एन एच आयचे ते आणि आपले पी डब्ल्यू डीचे अधिकारी यांना सूचना करून आपल्या स्थानिक कॉन्ट्रॅक्टर्सकडून चांगल्या पद्धतीचं काम दुरुस्तीचं तोपर्यंतच्या कालावधीसाठी अर्जंट बेसिसवर करावं असेही आदेश त्यांनी याबाबत दिलेले आहेत. येत्या दोन दिवसात तीस तारखेला त्या संदर्भात एन एच आयचे वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी आणि संबंधित त्या संदर्भात गरजेचे असलेले पदाधिकारी यांची बैठक होणार आहे. त्यामधून तो विषय पुढे जाणार आहे. त्यामुळे आत्ता तात्पुरतं हे आंदोलन कृती समितीच्या माध्यमातून स्थगित करण्याचं ठरलेलं आहे.